जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील जिल्हा सामान्य रुग्णालयातर्फे 4 फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिननिमित्त ‘एकजूट होऊया, कर्करोगाला हरवूया, जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी यांच्या हस्ते जिल्हा सामान्य नंदुरबार येथे जागतिक कर्करोग दिनानिमित्त जिल्हास्तरीय मोफत कर्करोग तपासणी व जनजागृती अभियानास आरंभ, नर्सिंग महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी केली रॅलीच्या माध्यमातून जनजागृती. असंसर्गजन्य आजारांची झपाट्याने वाढ होत असून जवळपास 63% मृत्यू हे असंसर्गजन्य रोगामुळे होतात, त्यापैकी कर्करोगामुळे होणाऱ्या मृत्यूंचे प्रमाण 9% आहे. Globocan 2020च्या सर्वेक्षणानुसार कर्करोगाचे 13 लक्ष 24 हजार रुग्ण आढळून आले आहेत. महाराष्ट्र राज्यामध्ये मुख कर्करोग, स्तनाचा कर्करोग आणि गर्भाशय मुख कर्करोग हे तीन सर्वात जास्त आढळणारे कर्करोग आहेत. महाराष्ट्रातील सरासरीत कर्करोगाचे प्रमाण प्रति 1 लाख लोकसंख्येच्या तुलनेत खालीलप्रमाणे आहे. असंसर्गजन्य आजारांमध्ये झपाट्याने वाढ होत असून जवळपास 63% मृत्यू हे असंसर्गजन्य रोगामुळे होतात, त्यापैकी कॅन्सरमुळे होणाऱ्या मृत्यूचे प्रमाण 9% आहे. या पार्श्वभूमीवर कॅन्सर प्रतिबंधासाठी राज्यव्यापी मोहिमेची आजच्या कॅन्सर दिनानिमित्त सुरुवात होणार असून आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या संकल्पनेतून ही मोहीम आकारास आली आहे. सदर मोहिमेदरम्यान जिल्हा सामान्य रुग्णालय नंदुरबार अंतर्गत जिल्ह्यातील 30 वर्षावरील लोकांचे मौखिक, स्तन व गर्भाशयमुख कर्करोग तपासणी करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. त्या अनुषंगाने 4 फेब्रुवारी रोजी जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी यांच्या हस्ते जागतिक कर्करोग दिनानिमित्त जिल्हास्तरीय मोफत कर्करोग तपासणी व जनजागृती अभियानास आरंभ करण्यात आला. यावेळी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र सोनावणे तसेच वैद्यकीय आरोग्य अधिकारी, महापालिका यांनी समन्वय साधावा अशा सूचना देण्यात आलेल्या असून नोडल अधिकारी म्हणून तालुका निहाय वैद्यकीय अधिकाऱ्यांची जबाबदारी निश्चित करण्यात आली आहे व आजपर्यंत निदान झालेल्या सर्व कर्करोग रुग्णांना आवश्यक तो उपचार विनामूल्य मिळण्यासाठी स्थानिक व जिल्हा पातळीवर कार्यक्रम राबविण्यात येत आहेत. त्याचबरोबर Indian Medical Association, Indian Dental Association, Rotary Club, Lions Club, Maharashtra Cancer Warriors यांच्यासारख्या खाजगी संस्थांना सोबत घेऊन ही मोहीम यशस्वी करण्यासाठी उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. मोहिमेतील टप्पे 4 ते 8 फेब्रुवारी दरम्यान राज्यांमध्ये आतापर्यंत निदान झालेल्या कॅन्सर रुग्णांना आवश्यक ते उपचार विनामूल्य मिळवण्यासाठी स्थानिक व जिल्हा पातळीवर कार्यक्रम राबविण्यात येणार आहेत. 9 ते फेब्रुवारी 16 या कालावधीमध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र व शहरी आरोग्य केंद्रांमध्ये कॅन्सर तपासणी व जनजागृती मोहिमेअंतर्गत शैक्षणिक रुग्ण शोधमोहीम राबवण्यात येणार आहे व प्रामुख्याने उपकेंद्र, प्राथमिक आरोग्य केंद्र येथून ग्रामीण व उपजिल्हा व जिल्हा सामान्य व वैद्यकीय महाविद्यालय येथे संदर्भित करण्यात आलेले रुग्णांचे निदान फॉर कन्फर्म डायग्नोसिस करण्यात येणार आहे. तसेच जिल्हाभरात कर्करोग तपासणी आणि निदान शिबिरे आयोजित करण्यात येणार आहेत. तसेच तंबाखू मुक्त शाळा अभियान देखील राबविण्यात येणार आहे. तसेच उपजिल्हा आणि जिल्हा रुग्णालय यांची जबाबदारी पुढीलप्रमाणे निश्चित करण्यात आली असून त्यात महाराष्ट्र कॅन्सर वॉरियर OPD सेवेअंतर्गत कर्करोग रुग्णांची तपासणी, निदान आणि प्राथमिक स्तरावरील कर्करोग बाधित रुग्णांवरती शस्त्रक्रिया व उपचार करणे, त्यासाठी सर्व वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी यांची जबाबदारी निश्चिती करण्यात आली आहे. यासाठी जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या माध्यमातून महिला रुग्णालय नंदुरबार येथे स्वतंत्र OPD सुरू करण्यात आली असून मोठ्या प्रमाणात विनामूल्य तपासणी सुरू आहे, अशी माहिती जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांनी दिली आहे. याप्रसंगी जिल्हा रुग्णालयातील नर्सिंग महाविद्यालयीन विद्यार्थिनीच्या माध्यमातून जनजागृतीसाठी रॅलीचे आयोजन करण्यात आले असून जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी व जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून जनजागृती रॅलीचे उद्घाटन करण्यात आले. प्रसंगी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र सोनावणे, अधिष्ठाता शासकीय वैद्यकीय महाविद्यालय डॉक्टर संजय राठोड, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर KD Satpute, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुलोचना बागुल, डॉक्टर निलेश वळवी, नर्सिंग महाविद्यालयाचे प्राचार्य महेद वळवी, डॉक्टर विशाल वळवी, डॉक्टर कल्पेश चव्हाण, इन्चार्ज सिस्टर, तसेच जिल्हा रुग्णालय नंदुरबार येथील सर्व अधिकारी कर्मचारी तसेच असंसर्ग नियंत्रण कार्यक्रमांतर्गत सर्व अधिकारी व कर्मचारी आदी उपस्थित होते. सदर मोफत तपासणीचा सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांनी नागरिकांना केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.